नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सकाळी 5 वाजता उठलो आहे. फार्म हाऊसला टँकमध्ये पाणी भरायला चालू होतं. पाणी वगैरे सगळं भरूया म्हटलं, कारण रात्री बोर बघा 5:30 वाजता चालू केली होती. पाणी 8 दिवसाला स्वच्छ सुंदर बोरमध्ये भरावं लागत असतं, कारण येणाऱ्या क्लायंटला व्यवस्थित सर्व्हिस वगैरे जर आपण दिली तर चांगल्या पद्धतीनं क्लायंट आपल्याकडे येऊ शकतात. शेतामध्ये फार्माचं जे तटबंदी असते त्या तटबंदीला हा वरणा केलेला आहे बघा. वरणा आता छानपैकी फुललेला आहे. आता फुलं वगैरे लागले त्याला. आता फुलं वगैरे सगळी चालू झाली आहेत बघा. आता आता पिकाला सुरुवात होईल. सकाळ सकाळी बछडी आपली आलेत बघा, बाहेर बसलेत आता. जसं म्हटलं की विकत मिळणारं प्रेम हे छानपैकी आपल्या बछड्यांचंच. पण 5 जण आहेत सकाळी बारी लवकर. ती 2 आहेत, ते 3 आहेत. तिची आई तिकडे बसलेली आहे. आयुष्य सुंदर आहे, फक्त आयुष्यामध्ये आपण किती टेन्शन घेऊन जगतो याच्यावर सगळं आपल्या आयुष्याचं गणित ठरत असतं मित्रांनो. टेन्शन नाही कोणाला. जन्मल्यापासून जे का आपल्या आयुष्यातले शाळेचे जे काय दिवस गेले असतील त्यावेळी कळत नव्हते की वाटायचं जसं वडिलांच्याकडे पैसे आहेत तसं आपल्या आपल्या जीवनात बी आपल्याकडे भरपूर पैसा पाहिजे आणि भरपूर खर्च करता असं वाटायचं.
पण ज्यावेळी आपण वडिलांच्या जीवावर जगत होतो, तो एक राजा महाराजा गतीने जगत होतो, कारण कुठल्याही गोष्टीची कमतरता नव्हती. वाटतं की आयुष्यामध्ये वडिलांचा आधार हा फार मोठा आधार असायचा. वडिलांच्याकडे जे काही पैसे असतील, फीसाठी पाहिजेत, शाळेत लायब्ररीसाठी पाहिजेत, वेगवेगळी कारणं सांगायची आणि आम्ही पैसे आपल्या वडिलांच्याकडे घेत होतो. आणि तेव्हा कुठल्याही प्रकारची दाद फिराद स्वप्न बघावी ती वडिलांच्या जीवावर बघत एक छानसं दिवस होतात. 80-90ची जी मंडळी असतील, सॉरी 70-71ची, त्यांना माहीत आहे की जगणं जे होतं ते वडिलांच्या जेव्हा फार वेगळं होतं. हा रोड जो आहे तो हा इकडून मह्याकडं येतो आणि इकडून सरळ कोल्हापूरला जातो. हा महे पाटीवरून येणारा रोड आहे सगळा. त्यानंतर हा जो रोड जातो तो कोल्हापूरला जातो. आता ऊसाच्या तोडण्या चालू झालेत, कारण हे आता ऊस वगैरे आता जायला चालू झालेत. इथला जो ऊस वगैरे जातो तो आपला इथं 3 कारखान्याचं इथं मध्य आहे. साधारण आपला भोगावती सहकारी साखर कारखाना, कुंभी सहकारी साखर कारखाना, त्याच पद्धतीनं बावडा सहकारी सहकार कारखाना, परत धनाजी संताजी घोरपडे तिकडं पण जातो आणि DY Patil यांच्याकडे पण, म्हणजे 4-5 कारखान्याला इथलं ऊस जाऊ शकतात. हे फार्म हाऊसची आपली एंट्री आहे, Shelake फार्म हाऊस. इकडून हे मह्या जायचा रोड, त्याच पद्धतीनं इकडे कोल्हापूरकडे येणारी मंडळी आहेत. ही ह्या रोडनं वगैरे येणारे जण.
मऊ काढल्यावर मला वाटलं काय मऊ काढलं.
हा नाही, शूटिंग चालू आहे. शेतकरी म्हणजे आहेत की त्या पिलांची माता. चला आता फार्महाऊसकडं आपली एंट्री होत्या. इथून मेन रस्त्यापासूनच आपलं फार्म हाऊस चालू होते. इथून हे गेट आहे, हे जे समोरचं आहे ते हे आनंदा फार्म हाऊस. आणि इथूनच जायला हे आद्या फार्म हाऊस आहे.
इकडून झालं हे आद्या फार्म हाऊस. आणि आता जे आपण आता आयुष्यामध्ये आपल्याला कळायला लागलं, जशा जबाबदाऱ्या ह्या संसाराच्या ह्याच्या जशा आपल्यावर पडल्या, तसं प्रत्येक गोष्ट मोजून मापून करायची पाळी आली. कारण वडिलाच्या जीवावर जे समाधान सुख येतं आणि एक आधार जो असतो वडिलांचा, तो वेगळा असतो. जसं आई आपलं घरातलं कर्तव्य करत असते, तसं वडील उंबऱ्याच्या बाहेर पडून राब राब आपल्यासाठी राबून कष्ट करून स्वतःच्या अनेक इच्छा आकांक्षा मारून आपल्या कुटुंबाचा एक कर्ता पुरुष म्हणून जीवनामध्ये फार मोठी प्रगती करत असतात. आता यांचं दिवसभर खेळणं चालू झालं बघा मस्तपैकी. हे अशी दिवसभर खेळत असतात. कोर्टात वगैरे गेली, आता भुकायला लागलेत, गुरगुरायला लागलेत, माझ्यावरच गुरगुर लागलेत बघा. पळाले पळाले. नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? नमस्कार. आणि ज्यावेळी जशी आपली आई कष्ट करून दिवसभर राब राब राबून आपल्यासाठी अनेक गोष्टी लहानपणापासून करत असते, तसेच वडील, ज्यांचे वडील शेतकरी होते, त्यांनी त्यांच्या पायामध्ये चप्पल घालण्याआधी माझ्या मुलाला, माझ्या घरातल्या कुटुंबांना, तेव्हा एकत्र कुटुंब पद्धती फार मोठी असायची, कारण घरचा जो कर्ता पुरुष असायचा शक्यतो त्यांना नवीन कपडे म्हणा, पायातलं पायताण किंवा चप्पल जे काय असायचं ते कधी स्वतःला नवीन कधीच घ्यायचे नाहीत. कारण त्यावेळी घरातल्या जी काही मुलं असतील त्यांच्यासाठी दिवाळीला कपडे म्हणा, जे काय लागेल संसारासाठी, हा म्हणजे कर्त्या पुरुषाच्या पायात कधी धड कपडे, धड चप्पल नसायची. इतकी जबाबदारी त्या घरातल्या कर्त्या पुरुष असायची. घरात त्यावेळी आत्या 2, 3, 4 असायच्या, वडील चुलते दोघे चौघे असायचे, 10, 12, 15 माणसांची घरं त्यावेळी असायची. मी जे बोलतोय ते साधारण 68, 69, 71, 75 पत्रचं बोलतोय. त्यानंतर जीवनमानामध्ये नवीन जगण्याची पद्धत आली आणि थोडं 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 आयुष्य बदलत गेलं. त्यावेळी मोबाईल नव्हता. मामाच्या गावाला गेलं तर 8-8 दिवस, महिना महिना, 6-6 महिने. त्यावेळी तरी पद्धत अशी होती की भाचा हा मामाकडेच लहानाचा मोठा व्हायचा. मित्रांनो, तुम्ही जर भाचा असेल आणि मामाकडे मोठं शाळा शिकायला जर असाल तर कमेंटमध्ये 100% कमेंट करा की मी पण भाचा आहे अशा पद्धतीनं. मी पण माझं आयुष्य राधानगरी तालुक्यातील चंद्रेगावात माझे दोन मामा, दत्तू मामा आणि मालिंग मामा, जे काय मला माझ्या आयुष्यामध्ये जे आत्ता जे मी माझे जे एक सुखाचे क्षण आहेत, आईवडिलानंतर जे क्रेडिट जातं ते माझ्या आजीला जातं. म्हणजे आजी, माझ्या आजीचं नाव. कारण आयुष्यामध्ये आजचे जे दिवस सोन्यासारखे मला जे दिसतात, जे काय माझ्या नशिबानं जी काय माझी शिळी भाकरी असेल आजची आणि जे काही थोडीफार प्रगती असेल माझी, मग ते रुपयाची असे ना, पण आजीचे, मामांचे आणि चंद्र्यातले जे तमाम माझे गावकरी बंधू आहेत त्यांच्या कृपाआशीर्वादामुळे, तसंच जे माझं आता मूळ गाव आहे शेळकेवाडी, त्या गावातले सुद्धा प्रेम, तसेच माझे मित्रमंडळी वगैरे, जीवनामध्ये ज्याच्याशी माझा संपर्क आला त्या माणसाशी मी जितकं होईल तितकं मी चांगलं वागण्याचा प्रयत्न केला. कारण शेवटी मी माणूसच आहे, माझ्याकडं चुका होत नाहीत असं बी नाही, चुका होतात पण ती मी वेळेवर समजून घेण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त चुका होणे इकडं लक्ष देतो. आणि जीवनामध्ये जसं आपण देवाच्या पाया पडत असतो तसंच जर मध्ये माणसामधला जर आपण देव बघितला तर जीवन एवढं सुंदर असतं. दुसऱ्याचं मन दुखवलं काय आणि देवाचं मन दुखवलं काय, ह्यात मला वाटते फरक होता कामा नये. कारण जेवढं आपलं देवावर प्रेम असतं तेवढं आपण माणसावर जर प्रेम केलं, आणि म्हटलंच कोणतरी, माणूस जिवंत आहे तोपर्यंतच भेटून घ्या. एकदा माणूस पडद्याच्या आड गेला की आयुष्यामध्ये तो पडदा उघडता येत नाही. अशा काही आठवणी मग फार लांबून लांब जातात आणि जीवनामध्ये गेलेले आयुष्यात कधी येत नाही. आणि जाता जाता व्हिडिओच्या शेवटी मला एवढंच सांगायचं आहे मित्रांनो, की आयुष्य जगत असताना प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक घटकाचा, त्या घटकामध्ये मग तुमची आर्थिक बाजू, कौटुंबिक बाजू, सामाजिक बाजू आणि जबाबदाऱ्या, ह्या सगळ्याचा स्वीकार करून, जबाबदाऱ्या घेऊन जीवनामध्ये आपण किती सुखी समाधानी आहोत आणि किती सुखी समाधानी प्रत्येक क्षण आपल्याला जीवनातला जगता येईल याचा विचार करूनच आपलं आयुष्य सुखी आणि समृद्धी जितकं करता येईल तेवढं करण्याचा आपण प्रयत्न करूया. असाच आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क ठेवूया. मित्रांनो, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.